अरे देवा, काय वाजलो?
आ, फुगा फुटला, फुगा फुटला ना.
ये बाई.
हम्म.
तर आता आम्ही आलो वहिनींच्या मम्मीच्या घरी बाळाला घेण्यासाठी. तर बघा आमचं बाळ पण रेडी मस्त घरी जायला. काय ग पिल्लू, आय घरी जायचंय आपल्याला. लक्ष्मी आली, लाडकी लेक आणि कन्यारत्न आणि आजी बाबा नातीच्या स्वागतासाठी रेडी आहे. तर आता आम्ही तिघी मिळून मस्तपैकी डेकोरेशन करतोय. फुलं वगैरे सगळे रेडी करून ठेवले. इकडे मागे पण आम्हाला welcome baby गर्लचं ते पण लावायचंय. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज मी छान अशी साडी वगैरे वेअर केली आहे आणि मी आली आत्याच्या घरी, कारण की तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की माझ्या गोड अशा भाचीचा आम्ही welcome करतोय आज. सो आपला व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करते. परत आमच्या फॅमिलीतल्या दोन डेकोरेटिव्ह मेंबर्स म्हणता येईल यांना, की जिथे नाही तिथे ह्याच डेकोरेशन करत असतात दोघीजणी, त्यांना दोघींनाच काम दिलेलं असतं. त्याच्यामुळे आज नेहमीप्रमाणे त्याच, आणि मी पण मदतच करणार त्यांना, असं काही नाही आहे की मी नाही करत आहे. सो आम्ही तिघी मिळून छान असं डेकोरेशन करू. फुलं वगैरे आणले. हम्म तर काय म्हणता मग, तुमच्या मुलीचं welcome करायचंय तर?
मग करायचंय ना, चांगलं करू बघा तुम्ही.
हम्म. हे बघा इकडे ह्या दोन झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या वगैरे करून ठेवल्या आम्ही, आणि बाकी हे शेवंतीचं टाईप फुल आहे तर ते तसेच ठेवले, ते ठेवायचे. आणि इथे असं दरवाजाच्या पासून इकडे असं welcome करायचं आहे. इकडे बलून्स वगैरे लावायचे, हे जे आणले आम्ही ते ते लावू आणि त्याच्यानंतर फायनल झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर आता आम्ही तिघी मिळून मस्तपैकी डेकोरेशन करतोय. फुलं वगैरे सगळे रेडी करून ठेवले. इकडे मागे पण आम्हाला welcome baby गर्लचं ते पण लावायचंय आणि मी बलून फुगवते आणि ह्या दोघी फुलांचं डेकोरेशन करताय. रांगोळी पण काढायची आहे. सो आम्ही प्रत्येक जण काम करताय. आता जे आम्ही डेकोरेशन करू ना, हा लाडूची सुद्धा हेल्प होती आम्हाला, तो पण फुगे फुगवतोय.
लाडू पण फुगे फुगवतोय.
आणि सगळं डेकोरेशन फायनल झालं का मग तुम्हाला परत दाखवेल. सो बघत राहा आपला पूर्ण व्लॉग. तर एका साईडला वहिनी आणि त्या दोघी वहिनी फुलांचं डेकोरेशन वगैरे करत होत्या, रांगोळी काढत होत्या आणि इकडे मी बलून्स फुगवत होते. ऐन वेळेला बलून फुगवण्याचा जो पंप असतो छोटावाला तोच भेटत नव्हता, असंच होतं, ऐन वेळेला वस्तू सापडत नाही, त्याच्यामुळे मग तोंडानेच फुगवावं लागले. आणि तिथे लाडू पण माझ्या मध्ये मध्ये करत होता, मला फुगवून दे, हे करून दे, ते करून दे. मी त्याला सांगत होते तू पण फुगव. सो मग पटपट असे बलून्स वगैरे फुगवून घेतले आम्ही.
इकडे बेडरूम मध्ये पण डेकोरेशन करतोय, म्हणजेच की बेडवर असं हर्ट वगैरे जे की तिला असं ठेवता येईल त्यांनी परत फोटो वगैरे काढता येईल. त्याच्यामध्ये रेड रेड टाकणार आहे का पाकळ्या करून?
ताई एकच हो दिली तुम्ही तर त्यांना विचार मग.
इकडे आता बेडवरचं डेकोरेशन करून झालंय. छान असं इकडे हार्ट काढलं आणि बाजूला फुलं टेडी वगैरे ठेवलाय. आणि आता इकडे खालचं डेकोरेशन करताय, थोडंसं नॉर्मल असं चालू आहे असं. आणि बाकी मग दाखवते. इकडे एका बाजूला डेकोरेशन पण चालू आहे. आता इकडे बाहेर वहिनी तर रांगोळी काढताय. बाकी मधलं फुलांचं डेकोरेशन झालंय, देवघरात पण काढलंय. आणि इकडे आत्या, मामा, आजी, मम्मी सगळे बसले. आणि आम्ही बाळंतविड्यासाठी जे जे सामान घेतलंय ते पण सगळं दाखवते तुम्हाला. काय घेतलंय ग?
साड्या घेतल्या चार, एक पातळ घेतलं. माझ्या भाऊ बहिणा मनगट्या केल्या, बासीनी बांगड्या केल्या, आजीनी ओमपान केलं,
हम्म
मोठ्या सुनबाईना बांगड्या केल्या, हे मनगट्या केल्या.
तर हे बघा, जे बाळंतविड्यामध्ये सामान न्यायचं असतं ते वहिनीच्या मम्मीला साडी, वहिनीच्या मावशीला पण साड्या दोघींना, आणि आजी त्यांना पातळ, आणि वहिनीची बहीण आहे घरात तर तिला पण एक तिच्यासाठी एक ड्रेस.
दोन्ही मावशाईला साड्या.
आणि इकडे मी हे कडे घेतले बाळासाठी. आणि इकडे मनगट्यान ते सोन्याचे डाग वगैरे जे काही असतं ते घेऊन चाललोय. इकडे फ्रॉक घेतलाय हा, आणि इकडे हा फ्रॉक घेतलाय मी, हा मी घेतलाय बाळासाठी. आणि इकडे हा एक घेतलाय मम्मीने तिच्यासाठी. सो आम्ही इतकं सगळं काही घेऊन चाललोय आता.
तो ती नाही.
तर एवढं जे बाळंतविड्याचं सामान आहे ते घेऊन चाललोय. आणि जाऊ आता थोड्या वेळाने आमचं डेकोरेशन वगैरे इकडचं झाल्याच्या नंतर. इकडे आमचं ऑलमोस्ट डेकोरेशन रेडी झालंय. बाहेर छान रांगोळी काढली, त्याच्यामुळे टाकलं लक्ष्मी आली, लाडकी लेक आणि कन्यारत्न. आणि आजी बाबा नातीच्या स्वागतासाठी रेडी आहे <laughs> इकडे. आणि छान असं डेकोरेशन बाहेरपासून मध्येपर्यंत इकडे फुलं वगैरे टाकले. आणि तिकडे आम्ही welcome बेबीचं केलंय सगळं काही, छोट्या बेबीचं जे असतं ते लावलंय, बलून्स वगैरे लावलेत, झालंय सगळं. आणि इकडे पण मध्ये
देवघर घे त्यांचं.
देवघरापर्यंत पण डेकोरेशन केलंय, छोटीशी रांगोळी काढली आहे, छान असं डेकोरेट केलंय, कारण की बाळाला इकडे मग पाय पडायला. आणि इकडे पण बेडरूम पर्यंत केलेलं आहे असं छान.
द्या आता.
आमचं बाळ अजून झोपेतून आत्ताशी उठतंय.
आलं.
तर आता आम्ही आलोय वहिनीच्या घरी बाळाला घेण्यासाठी. तर बाळ बघा मस्तपैकी खेळतंय.
हा.
तर आता आम्ही आलोय वहिनींच्या मम्मीच्या घरी बाळाला घेण्यासाठी. तर बघा आमचं बाळ पण रेडी मस्त घरी जायला. काय ग पिल्लू, आय घरी जायचंय आपल्याला? कोणाला घरी यायचं? कोणाला घरी यायचं? हम्म
मावशीला घेऊन चला सांभाळायला.
<laughs> ती मस्तपैकी रेडी. तर आम्ही आलोय, मी, मम्मी आणि वहिनी आम्ही आलोय. आणि वहिनींच्या आजी, मावशी, पप्पा आणि ते सगळे बसलेले.
तिकडे त्यांची मम्मी आहे. भूक लागली का भाऊ?
मावशी संध्या मामी ये ना पुढं.
भूक लागली का? भूक लागली नाही ना?
गौरा ये ग इकडं.
ये ना गौरी. काय ग गौरी नाराज होणार आहे आता.
गौरा नाही आवडत.
गौरीला आता करमायचं.
नाही, गौरीला घेऊन जायचं आता सांभाळायला.
मावशीला घेऊन जायचं का?
नाचायला ते ना त्याला स्क्रू माप नव्हतं ना, मग ते म्हणे आजचा दिवस घालून जा, नंतर माप आणून स्क्रू टाकून देतो.
का ग माऊ? मस्त शांत बसली, तिची झोप झाली आहे छान, त्याच्यामुळे ती शांत आहे. का ग आजी?
त्यानंतर मग आम्ही इथे जे वहिनीच्या मम्मीने त्यांना साड्या वगैरे नेल्या होत्या ते सगळं काही त्यांना दिलं, खाऊ वगैरे सगळं काही त्यांना दिलं. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. जेवणामध्ये होती पुरणपोळी, सार भात, खीर, भजे, कुरडई पापडी सगळं काही होतं. तर आम्ही सगळे जेवायला बसलो होतो. वहिनीची मावशी, वहिनी, मम्मी ह्या दोघी वहिनींच्या आजी आहेत त्या आणि आम्ही सगळेजणांनी जेवण करून घेतलं.
आता आम्ही तिकडनं जाऊन घरी आलोय. तर आम्ही करून गेलो होतो ते डेकोरेशन आणि वहिनीने अजून थोडीशी त्याच्यात भर टाकली, म्हणजे अजून थोडं छान डेकोरेट केलं.
भर टाकलेली आहे.
सो आता आम्ही बाळाचं मस्त इथे welcome करतो घरामध्ये छान असं. आणि सगळे बाळाच्या स्वागतासाठी रेडी आहेत. बाळाच्या आजी, आजोबा, पणजी आजी, काकू, मोठी मम्मी आणायलाच गेलती बा.
आपण कांदे लावले बघ ना.
कांदे लावलेले म्हणा, उद्या उद्यापासून वहिनीला कांदे निंदायचे सांगा.
हे बघा, पायल वहिनीने ही छान अशी रांगोळी काढली ते आम्ही गेल्याच्या नंतर it's a baby girl.
सागर आला ते
आणि इकडे पण छान डेकोरेशन केलंय. इथं समोरच आत्या त्यांचे कांदे कांदे लावलेले.
केव्हाच आलो असतो.
आयफोन येते.
या गेल्या उतरल्या, मामाला पाणी नाही, तुम्ही
हे बघा,
दोन मिनिटं पडतात.
चावी कुठं ठेवली?
कपडे घेतले काय सासूला?
हा.
आजी विचारती भाऊला सासूरवाडीने कपडे घेतले तू सांग रे, कपडे घेतले का?
कपडे घेतले ते काय म्हणलो ना.
हे बघा आमचं बाळ आलंय आता घरी.
लाडू चप्पल रे तिकडं.
बारीक सजवलं का फुलं बिलं नाव.
त्यानंतर मग आम्ही घरी आलो आत्याच्या आणि इकडे मम्मीने वहिनीची आणि बाळाची नजर काढली. पाणी आणि शिळ्या भाकरीच्या तुकड्याला काळं लावून थोडंसं अशी नजर काढून घेतली. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी एक एक करून वहिनीला आणि बाळाचं औक्षण केलं. बाळ तर झोपून गेलं होतं, पण नंतर जेव्हा गृहप्रवेश करायचं होतं बाळाचा तेव्हा ते उठलं होतं आणि खूप छान अशी पुढे एंट्री झाली आहे बाळाची, तीही तुम्ही नक्कीच बघा.
लक्ष्मी आली. लाडक्या लेकीचं बाबांच्या घरी स्वागत.
असं गोट हा. मग मी तेच म्हणत होती.
हम्म
हा, आता उठले बघ चांगले.
हो हो
चला.
हो नाही ग, माझं पिल्लू आलं घरी आलं.
बाळाची गृहप्रवेश करताना बाळ थोडं रडायला लागलं होतं, म्हणजे तिला ती जस्ट झोपेतून उठली होती त्याच्यामुळे थोडीशी रडत होती. पण मग छान असं आम्ही तिचं welcome केलं. ह कुंकवाच्या पा पाण्यामध्ये तिचे पाय वगैरे बुडवले, ते रुमालावर टाकले. त्यानंतर मग मध्ये आले त्या दोघी पण आणि त्यानंतर मग वहिनीने बाळासोबत दर्शन घेतलं देवाचं देवघरात जाऊन. सो त्याच्यानंतर मग आम्ही सगळे काही फोटो सेशन वगैरे केले, केक वगैरे कट केलेला. सो तुम्ही नक्कीच बघा. आणि तिकडे नंतर मग बाळाचं थोडंसं फोटोशूट पण केलं छोटंसं, कारण की मग तिकडे थोडंसं डेकोरेशन पण केलं होतं बेडवर आणि मग बाळाचे असेच पहिले फोटो निघाले असते कॅमेऱ्यामध्ये. सो मग आम्ही तेही तिचं फोटोशूट वगैरे करून घेतलं. बघते बघा किती छान.
ड्रेस मोठा झालाय, आपण काढून टाकू. हा, दुसरा घालू, दुसरा घालू. हा हा चल.
आ.
त्याच्या कानापायी वाजवलं नाही होत. यो देवा काय वाजलो?
आ. फुगा पुतला, फुगा पुतला ना.
यो बाई.
हम्म काचा पुतला फुगा.
हे पोळ्या ठेवतो.
एकच नंबर सार झालाय.
घालू ना पाय ते
इकडे वहिनीच्या मम्मीने शिदोरी दिली आहे पुरणपोळीची. तर इकडे जेवण करताय पप्पा मामा. सार भात भजे, भात नाही, सार भ भजे, कुरडई, पोळी, खीर, इतक्या साऱ्या पोळ्या दिल्या,
कुरडई, लिंबू.
पुरणाच्या पोळ्या म्हणून.
पुरणाच्या पोळ्या दिल्या. आता इकडे जेवण करताय आजी ते बसले.